बोल. जय सालाबाद प्रमाणे हे वर्ष आमचा मुंजोबा महाराजांचा कार्यक्रम जोरात उत्सवात करण्यात येत आहे. ह्याही वर्षी आहे ते भाविकेत दर्शनाचा किंवा महाप्रसादाचा लाभ घेणे, कीर्तनाचा लाभ घेणे हीच नम्र विनंती. जय श्रीराम.
सर्व चालू. श्री मुंजोबा महाराज सहावा वर्धापन दिन निमित्त आपण आपल्या भागात कीर्तन व महाप्रसादाचा आयोजक केला आहे. तरी सर्व हिंदू बांधवांनी व सर्व समाज बांधवांनी प्रसादाचा लाभ घ्यावा, सर्व भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सर्व
जय प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
सर्व भाविक
जय श्रीराम. मुंजोबा महाराज की जय. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुंजोबा महाराज मंदिर सहाव्या वर्धापना दिनानिमित्त महाप्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. वेळ सायंकाळी 7 वाजता. कीर्तनाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा.